तर इयत्ता पाचवीची आपण गणित आणि मराठीची उत्तरसूची अपलोड केले. आता आपण करणार आहोत इयत्ता पाचवीची इंग्रजी आणि बुद्धिमत्तेची उत्तरसूची. तर बघा उत्तर काय आहेत. पहिल्याचं आहे 2, दुसऱ्याचं 4, तिसऱ्याचं 2, चौथ्याचं 2, पाचव्याचं 1, सहाचं 4, सातचं 3. पुढे बघूया. आठचं आहे 2, नऊचं 1, दहाचं 1, 11 4, 12 3, 13 1, 14 3, 15 2, 16 2, 17 1, 18 4. पुढे बघूया आपण 19 नंबर. 19चा आहे 4, 20चा आहे 1, 20चं 1 येतंय, 21 4, 22 3, 23 4, 24 1, 25 2. आता 26वा प्रश्न बघा. 26 मध्ये 26चं उत्तर येतंय, 26चं येते 2, 27, 27चं येते 4, 28चं पण येतंय 4. आता 29, 28चं किती आलंय? पुढचे उत्तर बघू. 28चं 4 आहे, 29, 29चं आहे 1, 30चं आहे 2, 31चं आहे 2, 32चं आहे 3, 33, 33चं आहे 3, 33चं 3 आहे. त्यानंतर 34चं 4 आहे आणि 35, 35चं पण आहे 4. पुढे बघूया आपण 36, 36चं आहे 1, 37चं आहे 3, 38चं आहे 2, 39चं आहे 3, 40चं आहे 4, 41चं 2, 42चं 3, 43, 43चं काय आहे बघा, 43चं आहे 4, 44चं 3, 45, 45चं 2, 46चं पण 2, 47चं आहे 3 आणि 48 बघूया. 48चं आहे 1. 49 बघू, झूम करूया थोडं. बघा 49, 49चं 2, 50चं 1, 51, 51 आहे 4, 52 आहे 3, 53 आहे, 53चं 2 यायला पाहिजे बघा. 53चं आता बघा 53 4 पण काही विद्यार्थी म्हणतायत 53चं 2 पण यायला पाहिजे. 2 आणि 4 मध्ये थोडंसं कन्फ्युजन आहे, कारण की इथं आमच्या विद्यार्थ्यांनी पण काय केले आकृतीमध्ये थोडी खाडाखोड केलेली आहे, त्याच्यामुळं 2 किंवा 4 हे उत्तरामध्ये जे आहे ते तुम्ही बघू शकताय. 54, 54चं आहे 3, 55चं आहे 2, 56चं आहे 3, 57, 57चं आहे 3, 58, 58चं आहे 1 आणि 59, 59चं आहे 4. 60 बघूया आपण. 60चं आहे 1, 61चं आहे 3, 62चं आहे 4, 63, 63चं आहे 3, 64, 64चं आहे 1, 65चं आहे 3, 66चं आहे 2, 67चं आहे 4, 67 खाली हा 67 आहे 4, 68. आता 68चं उत्तर जर आपण काढायला गेलं तर बघा हे 8 तर येत नाही, ही एक पृष्ठ झालं, पृष्ठ विचारले 1, हे दुसरं, हे 3, ठीक आहे, हे 4, 4 झालं, हे 5, हे 6, ह्यातलं 7, इकडचं 8, इकडचं 9 आणि हे खालचं 10, 10 यायला पाहिजेत पृष्ठ. ठीक आहे. तर प्रतिकृती केली, प्रतिकृती केली म्हणजे सेम तशीच आकृती केली तर काय येईल बघा. 68चं जे उत्तर आहे, काही आमच्या ह्यांनी काढलेलं आहे उत्तर 1 नंबर, पण इथं जर बघितलं तर ते 2 यायला पाहिजे. तर बघूया आपण उत्तर काय येत आहे. 69, 69 आहे 1, 70 आहे 4, 71 आहे 3, 72 आहे 4, 73 आहे 1, 74 आहे 1 आणि 75 आहे 3. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण पाचवीचे सगळे उत्तर, पाचवीचे पूर्ण उत्तरसूची आपण पाठवलेले आहे. तर तुम्हाला एकूण 300 पैकी किती मार्क पडतात मंथनला हे मला कमेंट सेक्शन मध्ये सांगा आणि दुसऱ्या इयत्तेच्या उत्तरसूच्याही पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.